अभिदादाला एका मल्टीनॅशनल कंपनीत नोकरी मिळाली होती. कंपनीकडून 3 BHKचा मोठा फ्लॅट आणि गाडीसुद्धा मिळाली होती. आईबाबांचं स्वप्न पूर्ण झालं होतं. भाड्याच्या घरातून सिनकर फॅमिली कंपनीच्या घरात शिफ्ट झाली. दुधात साखर पडावी तशी आणखीन एक गोष्ट झाली होती. दादाचं स्नेहाशी लग्न ठरलं होतं. स्नेहाचं स्थळ नातेवाईकांकडून आलं असलं तरी दादा तिला ओळखत होता. स्नेहा आईबाबांना सुद्धा पसंत पडली होती. लवकरच अभिचं लग्न करून घेऊया असं त्यांच्याही मनात होतं. आता तर मोठा फ्लॅट सुद्धा मिळाला होता. या नवीन घरापासून अवंतीला कॉलेज जरा लांब पडायचं, पण दादा सकाळी कॉलेजवर सोडून जायचा तिला आणि मग येताना ती ऑटो करून यायची. सगळं कसं छान चाललं होतं. पुढच्या महिन्यातच दादाचा वाढदिवस होता. यावेळेस वाढदिवस हॉटेलमध्ये साजरा करूया असं ठरलं. त्यानिमित्ताने जवळच्या नातेवाईकांना, दादाच्या जुन्या मित्रांना आणि ऑफिसच्या मित्रांना बोलवलं होतं. एवढ्या लहान वयात दादाची अचीवमेंट खरंच कौतुक करण्यासारखी होती. अवंतीलाही आपल्या दादाचं भारी कौतुक होतं. आणि का नसावं, आपल्या लाडक्या बहिणीचे दादाही खूप लाड करत असे. तिने एखादी गोष्ट मागितली की पुढच्या क्षणाला ती हजर होत असे. आई म्हणत असे, अरे आम्ही सुद्धा एवढे लाड केले नसतील अवंतीचे जेवढे तू करतोस. अल्लड आहे, लहान आहे ती, शेफारून जाईल उगीच. दादा हसत म्हणायचा, नाही शेफारून जाणार, अगं वाट चुकली तर कान पिळायला दादा आहे ना तिचा. दादाच्या वाढदिवसाचं प्लॅनिंग अवंती स्वतःच करत होती. इन्व्हिटेशनचे कार्ड तिने स्वतः हाताने कम्प्युटरवर बनवले होते. ए दादा, माझ्या पण मैत्रिणीला बोलवू का रे मी? अवंतीने विचारलं. कशाला ग, वाढदिवस तुझा आहे की त्याचा? दादा काही बोलण्याच्या आतच आईने नकार कळवून टाकला होता. अवंती नाराज झाली. मग दादाच मध्ये पडला आणि म्हणाला, अवी वाटेल तेवढ्या मैत्रिणीला बोलव, असंही काय त्रास आहे, सगळं हॉटेलवरच अरेंज केलं आहे ना. येस म्हणत अवंती आपल्या मैत्रिणीला फोन करायला निघूनही गेली. स्नेहाचं माहेर नागपूरचं, त्यामुळे तिला काही वाढदिवसाला येता येणार नव्हतं. खरं तर वाढदिवस दादाचा आणि शॉपिंग चालली होती अवंतीची. दादाने तिला महागडा ड्रेस घेऊन दिला होता. त्यावर मॅचिंग कानातलं, गळ्यातलं, लिपस्टिक आणि सँडल सुद्धा तिने खरेदी केलं होतं. वाढदिवसाला केक कापायला ती दादाच्या बाजूलाच उभी राहिली. अगदी राजकन्याच दिसत होती ती. दादानी तिच्या ऑफिसच्या मित्रांची त्याच्या घरच्यांशी ओळख करून दिली. हा राज, हा रवी, हा शेखर आणि हा राहुल. आणि मित्रांनो, हे माझे आई बाबा आणि ही माझी छोटी बहीण प्रिन्सेस अवंती. बाकी सगळ्यांशी नॉर्मल हाय हॅलो झालं, पण राहुलवर अवंतीची दृष्टी खिळून राहिली. इतकं देखणं रूप तिने आजवर पाहिलं नव्हतं. या वयात सूर जुळायला एवढं कारणही पुरेसं असतं. राहुलनेही तिला अपाकमस्तक निहाळलं होतं. जेवताना निमित्त शोधून तो बोलायला आला होता. तेव्हाच मोबाईल नंबर घेतला गेला होता एकमेकांचा. 2 दिवस झाले असतील नसतील, राहुलचा हाय ब्युटिफुल लेडी असा मेसेज अवंतीला आला. अवंती तेव्हा कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये मैत्रिणीसोबत बसली होती. मेसेज वाचून तिच्या चेहऱ्यावर लाली पसरली. काय गं अवी, एकटीच काय हसतेस, आम्हाला पण सांग ना.
भावना म्हणाली. काही खास नाही ग, असं म्हणत तिने आपला फोन उपडा करून ठेवला. म्हणजे नक्कीच काहीतरी खास आहे. तिचा फोन हातात घेत भावना म्हणाली, दाखव चल, नाटक करू नकोस. खरं तर अवंतीला सुद्धा लपवायचं नव्हतं. आपल्या सौंदर्याचे कौतुक एवढा हँडसम मुलगा करत आहे हे तिला तिच्या मैत्रिणींसमोर मिरवायचं होतं. फोन अनलॉक करता करता ती म्हणाली, दादाच्या वाढदिवसाला त्याचे मित्र आले होते ना? वाक्य पूर्ण होण्याआधीच नलू म्हणाली, हा हा, त्यात एक हँडसम पण होता ना, काय ग त्याचं नाव? तिच्या प्रश्नावर उत्तर देत भावना म्हणाली, राहुल, राहुल नाव त्याचं. काय दिसतो यार, मी तर त्याच्यावर तेव्हाच फिदा झाले होते. बरं मग त्याचं काय? अगं त्याचाच मेसेज आलाय, अवंती म्हणाली. त्याचा मेसेज आणि तुला? आश्चर्याने भावनाने विचारलं. हो, त्या दिवशी देवताना त्याने माझा फोन नंबर मागितला होता, लाजत लाजत अवंती म्हणाली. मग त्यानंतर तिला मैत्रिणींनी जे चिडवायला सुरुवात केली, 15-20 मिनिटं तेच चाललं होतं. राहुलच्या हायचे उत्तर तिने घरी जाऊन द्यायचं ठरवलं. आल्या आल्या ती सरळ बेडरूममध्ये शिरली. डीपीवर त्याचा गॉगल घातलेला बाईकवरचा फोटो इतका भारी दिसत होता की तिची नजर त्याच्यावरून हटतच नव्हती. तिनेही हॅलो असं उत्तर दिलं. मग हळूहळू दोघांचं चॅटिंग सुरू झालं. ओळख वाढली, मैत्री झाली. हळूहळू दोघं एकमेकांच्या प्रेमात पडले. अभिदादाला संशय येऊ नये याची पूर्ण खबरदारी दोघेही घेत होते. संध्याकाळी अवंती मैत्रिणीबरोबर फिरायला जाते असं सांगून कधी कधी राहुलला भेटायला जायची. बऱ्याचदा तिच्यासोबत भावना सुद्धा असायची. त्यामुळे भावना आणि राहुलमध्ये सुद्धा मैत्री झाली होती. राहुल दिसायला जितका देखणा तितका स्वभावाने प्रेमळही होता. तो म्हणायचा, अवंती मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, मला सोडून तर देणार नाहीस ना कधी? त्याचा हात हातात घेत अवंती म्हणाली, कधीच नाही. मी सगळ्या दुनियाशी लढेल पण तुला कधीही सोडणार नाही. पण तुला माझ्या घरच्यांशी जुळवून घ्यायला जमेल का? जॉईंट फॅमिलीत राहतो मी, आई बाबा आणि दोन धाकटे भाऊ, राहुलने विचारलं. का नाही? एकदा आपलं लग्न झालं की ते घर माझं होणार आहे, ती माणसं माझी होणार आहेत. का जमणार नाही मला? आणि तू असशील की माझी साथ द्यायला? हो ना? तू बरोबर आहेस ना, मग मला कशाचंच टेन्शन नाही. किती सहजपणे बोलून गेली होती अवंती. पण गुलाबी दिवस जास्त कुठे टिकतात. एक दिवस अभिदादाने त्या दोघांना हॉटेलमध्ये पाहिलं आणि त्याला खूप धक्का बसला. कसलीही पर्वा न करता त्याने अवंतीच्या मुस्काटीत मारली. जवळजवळ फरफटतच तो तिला घरी घेऊन आला. बिचारा राहुल खूप दुखी झाला. राहून राहून त्याला अवंतीची काळजी वाटत होती. घरी आल्यानंतर त्यांनी आईबाबांना सगळा प्रकार सांगितला. तुझ्यावर एवढा विश्वास ठेवला, तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या, तू म्हणशील ते सगळं आणून दिलं, त्याचं हे फळ दिलंस. अभिदादाच्या डोळ्यात आग होती. त्याच्या नसा ताणल्या गेल्या होत्या. आई बाबा हताश होऊन सोफ्यावर बसून राहिले. बाबांनी अभिला शांत केलं. अवंतीला आत घेऊन जा असं आईला सांगितलं.
अवंती रडत होती. रात्री ती जेवायलाही आली नाही आणि तिला कोणी बोलवलेही नाही. त्या रात्री खरं तर कुणालाही जेवण गेलंच नाही. रात्र झाली तरी अवंती एकटीच रडत बसली होती. तिचा फोन दादाने काढून घेतला होता. एवढ्या वर्षात प्रथमच तिला दादाचा एवढा राग आला होता. चार वस्तू दिल्या, दोन प्रेमाचे शब्द बोलला म्हणजे याने आपलं आयुष्य विकत घेतले की काय? माझ्या आयुष्याचे निर्णय घ्यायचा अधिकार याला कोणी दिला? तिला राहुलची खूप आठवण येत होती. त्याच्याशी बोलावं, त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून खूप रडावं असं तिला वाटत होतं. प्रेम करून आपण चूक केली का? मुळीच नाही. प्रेम ही भावनाच किती छान आहे. राहुलमध्ये काय कमी आहे? दिसायला देखणा आहे, चांगली नोकरी आहे, राहतं घर, अजून काय पाहिजे? त्याने आपल्यापासून काहीच लपवलं नाही. कधी कधी पार्टी असली की तो ड्रिंक करतो हे त्याने स्पष्ट सांगितलं होतं. पण आजकाल कोण करत नाही? काहीही झालं तरी मी राहुलला सोडणार नाही. माझं त्याच्यावर प्रेम आहे. मी त्याच्याशीच लग्न करणार. अवंतीने तिचा निर्णय पक्का केला. कसेही करून इथून बाहेर पडायला हवं. जोपर्यंत फोन मिळत नाही तोपर्यंत कॉन्टॅक्ट करता येणार नाही. समजावून ऐकले नाहीत हे लोक तर आपण पळून जाऊ, पण राहुल सोडून इतर कोणाशी लग्न करणार नाही. अगदी इथपर्यंत अवंतीचे विचार चालले होते. अवघ्या 6 महिन्यापूर्वी ओळख झालेल्या राहुलसाठी अवंती तिच्या घरच्यांना सोडून जाण्याची भाषा करत होती. याला खरं प्रेम म्हणायचं? दरवाजावर कोणीतरी नॉक केलं. तिने डोळे पुसले. अवी, आत येऊ का? दादाचा आवाज होता. ती काहीही बोलली नाही. तिच्या चेहऱ्यावर प्रचंड राग दाटून आला. दादा आत आला. त्यांनी लाईट लावलं. त्याला पाहून अवंतीने आपलं तोंड भिंतीकडे फिरवून घेतलं. दादा तिच्या जवळ येऊन बसला. तिच्या पाठीवरून हात फिरवत म्हणाला, अवी, रागावू नकोस. मला बोलायचंय तुझ्याशी. मी तुझ्याशी खूप चुकीचं वागलो हे मान्य आहे मला. मला माझ्या रागावर कंट्रोल नाही करू शकलो मी त्यावेळेस. त्याबद्दल सॉरी. पण आम्हाला फसवून तू असं काही वागशील याची आम्ही अपेक्षा केली नव्हती. मगांचा माझा संताप अपेक्षाभंगामुळे झाला होता, पण आता मी शांत आहे. आता आपण या प्रश्नावर मार्ग काढू. हा घे तुझा फोन. पण जोपर्यंत आपण ठरवून काही मार्ग काढत नाही तोपर्यंत बोलताना जरा जपूनच. अवंतीला वाटलं होतं दादा मला राहुलला विसरून जा, पुन्हा त्याला भेटू नकोस असं काहीतरी बोलेल, पण तो मार्ग काढायला आला होता. ही निश्चितच तिच्यासाठी एक चांगली बाब होती. अजूनही काय बोलावं हे अवंतीला कळत नव्हतं. दादा पुढे म्हणाला, तुला राहुल आवडतो? अवंतीने मानेनेच होकार दिला. अवी, अजून तुझं शिक्षण पूर्ण झालं नाही. आपण फक्त 18 वर्षाचे झालो म्हणून आपल्याला हवा तो निर्णय घ्यायला आपण मोकळे झालो असं होत नाही. या वयात आपल्याला असं वाटत असतं की आपल्याला सगळ्यातले सगळं करतं. आपल्या आयुष्याचे प्रत्येक निर्णय घ्यायचा आपल्याला अधिकार आहे. अर्थात हा अधिकार कोणी नाकारतही नाही, पण हे वय परिपक्व नसतं अवी. दादा म्हणाला. हो ना, म्हणजे आणखी 4-5 वर्षे गेली की तुम्ही माझं लग्न तुम्हाला वाटेल त्या मुलाशी लावून देणार, बरोबर ना?
तूही स्नेहाशी तुझ्या पसंतीच्या मुलीशीच लग्न करतोयस ना? तेव्हा एवढा किस कोणी काढला नव्हता. आता सगळे माझ्याच वेळेस सगळेजण ग्रह ताऱ्यापासून राहुलच्या घरच्यांच्या स्वभावापर्यंतची कुंडली काढून बसलेत. म्हणे तू पहिल्यांदा शिक, स्वतःच्या पायावर उभी राहा, इंडिपेंडंट हो आणि मग निर्णय घे. तोपर्यंत लग्नाचा विचार करू नको. उगीच वेळ काढूपणा आहे हा, अवंती बोलत होती. मग काय तुला आत्ताच बोहल्यावर चढायचे? ह्यावेळेस अभिदादाचा सूर थोडा चढला होता. पुढे पुढे अवंती बोलली नाही काही. दादा म्हणाला, हे बघ अवी, माझी गोष्ट वेगळी आहे. स्नेहा आपल्या घरी येणार आहे. ॲडजस्टमेंट माझ्यापेक्षा जास्त तिला करावी लागणार आहे. शिवाय आपल्या घरचे वातावरण मोकळं ढाकळं आहे. तिला इथे ॲडजस्ट व्हायला विशेष त्रास पडणार नाही, याची आपण सगळेजण काळजी घेणार आहोत. राहुल चांगलाच मुलगा आहे. ऑफिसमध्येही त्याचे इम्प्रेशन चांगलंच आहे. पण लग्नात आणि संसारात फक्त नवरा बायको दोघेच नसतात. घर घराणा पाहिलं जातं. दोघांकडचं स्टेटस, आर्थिक परिस्थिती, संस्कार, वातावरण हे सगळं जुडायला नको. राहुलसारखा जोडीदार मिळणार असेल ना तर बाकी सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करायला मी तयार आहे. आणि मी आत्ताच सांगते, राहुलला सोडून इतर कोणाशीही लग्न करणार नाही. जीव गेला तरी चालेल. परीक्षा जवळ आली आहे, सध्या त्याच्यावर लक्ष दे. लास्ट इयर आहे. परीक्षा झाली की मी स्वतः जाऊन त्याच्या घरच्यांशी भेटेल. पण तोपर्यंत कुठलाही निर्णय घ्यायचा नाही, नाहीतर माझ्यासारखा वाईट कोण नसेल हे लक्षात ठेव. चेतावणी देत दादा तिथून निघून गेला. अवंतीला थोडं बरं वाटलं. निदान अगदीच नकार दिला नाही. दादावर कितीही राग असला तरी तिला एक गोष्ट पक्की ठाऊक होती की दादा म्हणाला आहे तर तो राहुलच्या घरी त्याच्या घरच्याला भेटेल आणि मग गोष्टी हळूहळू पुढे सरकतील. दादाचं शेवटचं वाक्य तिला पुन्हा पुन्हा आठवत होतं. तोपर्यंत कोणताही निर्णय घ्यायचा नाही, नाहीतर माझ्यासारखा वाईट कोणीही नसेल. दादा ही सुद्धा गोष्ट अगदी खरी करू शकतो. तिने दरवाजा बंद केला आणि राहुलला फोन केला. दादाशी झालेलं बोलणं त्याला सांगितलं आणि परीक्षा होईपर्यंत आपण भेटायला नको असंही सांगितलं. घरात अवंतीचं बोलणं कमी झालं होतं. आईबाबांनी तिच्याशी बोलायचा प्रयत्न केला, पण सध्या ती अभ्यासावर फोकस करत आहे असं म्हणून तिने तो विषय टाळून दिला. खरोखरच अभ्यास करून ती फर्स्ट क्लासमध्ये पास झाली. घरी सगळ्यांना खूप आनंद झाला. दादांनी पण तिचं खूप कौतुक केलं. बोल अवी, आज कुठे पार्टी करूया? काय गिफ्ट हवे तुला? ही संधी योग्य आहे असं समजून अवंती म्हणाली, दादा मी तर माझं वचन पूर्ण केलंय, शिक्षण पूर्ण केलंय, मी लवकर नोकरी सुद्धा शोधीन. आता मात्र तू राहुलच्या घरच्यांना जाऊन भेटायला हवं. तू तुझं वचन पूर्ण करायला हवं. अभिदादाला खरं तर राग आला होता. अवी, तुझा माझ्यावर विश्वास नाही का? मी म्हटलं ना मी भेटेन राहुलच्या घरच्यांना, आणि फक्त ग्रॅज्युएशन झाल्यावर नोकरी मिळत नसते. बरं असो, आजचा मूड स्पॉईल करायला नको, दादा म्हणाला.
सगळेजण जेवायला बाहेर गेले. अवंतीचा पण मूड खूप छान होता आज. तिला कधी एकदा राहुलला भेटतोय असं झालं होतं. अभि मात्र विचित्र परिस्थितीत अडकला होता. आईबाबांना त्यांनी सांगितलं होतं खरं, तुम्ही काळजी करू नका, मी पाहतो काय करायचं ते, योग्य असेल तोच निर्णय घेऊ. पण योग्य काय आणि अयोग्य काय ते त्याला समजतच नव्हतं. प्रश्न अवंतीच्या आयुष्याचा होता. राहुल त्याच्या डिपार्टमेंटला नव्हता, पण एकंदरीत ऑफिसमध्ये त्याचं इम्प्रेशन चांगलंच होतं. ओकेजनली तो ड्रिंक करतो हे अभिलाही माहीत होतं, पण त्याच्या घरी कोण कोण आहेत, घरची मंडळी कशी आहेत, अभि तिथे राहू शकेल की नाही हे पाहणं जास्त महत्त्वाचं होतं. अवंती आणि राहुल यांचं अभिला कळाल्यापासून राहुल अभिशी जास्त बोलत नव्हता. अभिनेही थोडं अंतर राखूनच ठेवलं होतं त्याच्याशी. अवंतीने खूप शिकावं, नोकरी करावी, स्वतःच्या पायावर उभं राहावं आणि मग एकदा मॅच्युरिटी आली की लग्नाचा निर्णय घ्यावा, तेही सगळ्यांच्या पसंतीने, असं अभिला वाटत होतं. अवंतीचं वय 20-21, या वयात लग्नासारखा मोठा निर्णय कसा घेईल ती? त्यात ती एवढी लाडात वाढलेली. पण अवंती तर इरेलाच पेटली होती. रात्रभर अभि विचार करत राहिला. दुसऱ्या दिवशी ऑफिस संपल्यानंतर त्याने राहुलला गाठलं. त्याचा ॲड्रेस घेतला. लवकरच तुझ्या घरी येईन, मग भेटून बोलू असं म्हटलं. राहुल, अवंती खूप लाडात वाढलेली आहे. पुढच्या गोष्टी करायच्या आधी लग्नासाठी तू तयार आहेस ना? याची मुद्दामूनच विचारणा करतोय. तुझ्या घरच्यांना माहीत आहे ना? अभिने राहुलला विचारलं. राहुल म्हणाला, हो मी लग्नाला तयार आहे, पण घरी अजून काही सांगितलं नाही. लवकर बोलून घेईन. तुम्ही यायच्या आधी कळवा. लग्नासारखा सिरियस विषय, त्यात लव्ह मॅरेज. पण राहुल जरासाही सिरियस वाटला नाही. अभिने तेव्हाच ठरवलं, त्याच्या घरी न सांगताच जायचं. निदान घरी कोण कोण आहेत, घरची मंडळी कशी आहेत, त्यांचा या लग्नाविषयी काय मत आहे हे कळेल तरी. रात्री अवंतीला राहुलचा फोन आला. तुझा दादा आपल्या लग्नाचं बोलायला आमच्या घरी येणार आहे. तुझा नक्की होकार आहे ना? नाहीतर मी घरी सांगून बसेल आणि मधल्यामध्ये मला लटकवशील. राहुल म्हणाला. काय सांगतोयस काय? दादा तुला भेटला? काय म्हणाला? तयार झाला तो आपल्या लग्नाला? एक्सायटेड होत अवंती प्रश्न विचारत होती. तू हे सगळं त्याला पण विचारू शकतेस ना? मला सांग, कोणत्याही कारणावरून तू आयत्या वेळेस माघार तर घेणार नाहीस ना? नाहीतर घरचे मला मूर्खात काढतील. राहुल म्हणाला. काहीतरीच काय, कोणी कितीही नकार दिला, कितीही अडवलं तरी मी तुझ्याशीच लग्न करणार. I love you असं म्हणत असतानाच अभिदादा आत आला. अवंतीने पटकन फोन कट केला. दादा दादा, thank you so much, आमच्या लग्नाला तयार झालास. मी उगाच टेन्शन घेऊन बसले होते. मला माहितीये ना, माझा दादा माझं मन कधीच मोडणार नाही. ती बोलत होती. एक मिनिट अवी, मी अजूनही कोणतं डिसिजन घेतलं नाही. मी फक्त राहुलच्या घरच्यांना भेटणार आहे जाऊन. अवंतीचा उत्साह मावळला, पण तिला खात्री होती राहुलच्या घरच्यांना भेटल्यावर त्यांचं दादावर इम्प्रेशन नक्कीच चांगलं पडेल.
भावनाला लगेच फोन करून तिने हे सगळं सांगितलं. त्यांच्या प्रेमाची भावना ही साक्षीदार होती. अवंती, तू किती लक्की आहेस ग, एवढा हँडसम मुलगा तुझ्या प्रेमात आहे. मैत्रिणी असं काही बोलल्या की अवंतीला खूप ग्रेट फिलिंग यायची. ह्या वयात असं वाटणं स्वाभाविक असतं, पण लग्न हे एवढंच नसतं ना. अभिदादा सकाळीच राहुलच्या घरी जाऊन धडकला. तो राहुलच्या घरच्यांना भेटून घरी आला तेव्हा आईबाबांनी त्याला विचारलं, काय रे, राहुलच्या घरी गेला होतास ना? राहुलचं नाव ऐकताच अवंतीचे कान टवकारले. हो ग, पण ती माणसं काही बरोबर नाही. हे लग्न होणे शक्य नाही. राहुलचं त्या घरात काहीच चालत नाही. त्याला काही स्टँडच नाही. त्यांना सून कमावती हवी आहे, देखणी हवी आहे, संस्कारी हवी आहे. देण्या घेण्याच्या फार अपेक्षा आहेत त्यांच्या. मला वाटते अवंती तिथे सुखी राहणार नाही. फार आवाजावी अपेक्षा आहेत त्यांच्या. लग्नाआधी फिरणाऱ्या मुलीचे काय संस्कार असतील असं म्हणत त्याच्या आईवडिलांनी नकार दिला माझ्या तोंडावर. मग मीही ठरवण्याआधी ते लग्न मोडून टाकलं. काही झालं तरी अवंतीच्या आयुष्याला मी ग्रहण लागू देणार नाही. अभिने पुढे विषय वाढवला नाही, पण तेवढ्यात अवंती मात्र रागारागाने बाहेर आली. माझं लग्न मोडायलाच गेला होतास ना तू तिथे? माझा तुझ्यावर काडी मात्र विश्वास नाही. तिने राहुलला फोन केला. राहुलने फोन काही उचलला नाही, पण बहुतेक थोड्या वेळाने त्याचाच फोन आला. फोनवर वेड्यासारखी अवंती बरडत राहिली. राहुल, तू काळजी करू नको, मी आहे तुझ्यासोबत. आपण पळून जाऊन लग्न करूया. त्यावर राहुल म्हणाला, अवंती, तुझ्या दादाने घरी येऊन खूप गडबड केली. मला आईबाबांना काही सांगताच आलं नाही. सगळं गोंधळ घालून ठेवला तुझ्या दादाने. अवंतीला धक्का बसला. राहुलचा पत्ता तिला माहीत होता. तिला एकदा वाटलं त्याला जाऊन भेटावं. तिने तसा प्रयत्नही केला. तेव्हा आईबाबांनी तिला अडवलं. ती कोणाचंच ऐकायला तयार नव्हती. मग दादा मध्ये पडला. त्याने तिच्या दोन मुस्काटीत ठेवून दिल्या. त्या दिवसापासून राहुल सोबत आपलं लग्न मोडलं यासाठी ती दादालाच कारणीभूत मानत होती. अवंतीने त्याला पुन्हा पुन्हा फोन केला, पण त्यांनी तिला ब्लॉक करून टाकलं. एवढेच काय, त्यांनी त्याची बदली दुसऱ्या ब्रँचला करून घेतली. दादांनी निश्चितच त्याला धमकावलं असणार. काही महिन्यातच दादाचं लग्न झालं आणि तेव्हाच स्नेहाच्या भावाचं स्थळ अवंतीला आलं. दादा या लग्नात खूप पुढाकार घेत होता. सुधीर खूप चांगला मुलगा आहे, अवंतीला सुखात ठेवेल असं वारंवार तो आईबाबांना पटवून देत होता. आईवडिलांना सुद्धा सुधीर आवडला. अवंती मात्र रागातच होती. सगळा प्रकार आता तिच्या लक्षात आला होता. सुधीरशी आपलं लग्न जमावं म्हणून राहुलशी तिचं लग्न मोडून दादा आला होता. राहुलचं प्रकरण झाल्यापासून तिने दादाशी बोलणं टाकलं होतं, पण आता या लग्नाला नकार देऊन ती काय करणार होती? वहिनी घरात आली की दादाला आपली अडचण होणारच. आई बाबा सुद्धा तिच्याशी फार बरं वागत नव्हते. रागारागाने तिने नाईलाजाने सुधीरला होकार देऊन टाकला. जाताना ती टोचेल एवढं बोलली होती, दादा, आता तुमचा आणि माझा संबंध संपला. पुन्हा मी काही माहेरी येणार नाही.
दादानी खूप समजावलं तिला, पण अवंती काही ऐकतच नव्हती. म्हणतात ना, प्रत्येक दुखावर काळ हे औषध असतं. हळूहळू अवंतीला राहुलचा विसर पडू लागला. सुधीरच्या प्रेमळ वागण्याने अवंती संसारात रमू लागली. सुधीरने प्रोत्साहन दिलं म्हणून ती पुढे शिकली. त्याच्या बिझनेसमध्ये त्याला मदत करू लागली. एवढ्या वर्षात फार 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 तर अवंती 5-6 वेळा माहेरी गेली असेल. ती माहेरी आली की दादाला तिच्यासाठी काय करू काय नको असं होऊन जायचं. आई बाबा सुद्धा तिचे कोड कौतुक करायला तयारच असायचे. पण अवंती अजूनही राग मनात धरून होती. दादाशी तर ती 2-4 शब्दच बोलत असे. तू नकार तर देणार नाहीस ना, मला सोडून तर नाही जाणार ना? हे राहुलचे शब्द तिला आठवले की प्रचंड गिल्ट वाटायचा. राहुल काय करत असेल? त्याचेही लग्न झालं असेल का? आपल्याशिवाय खुश असेल का तो? असे अनेक प्रश्न तिच्या मनात यायचे. निदान एकदा राहुलला भेटावं, त्याची माफी मागावी असं तिला वाटत होतं. तिची मैत्रीण भावना, तिचं लग्न ठरलं तेव्हा ती माहेरी आली होती. भावनाकडूनच अवंतीला समजलं की राहुलचं सुद्धा लग्न झालं आहे. राहुल अजूनही भावनाला अधेमध्ये फोन करत असतो. आवर्जून अवंतीची चौकशीही करतो. अवंती, माझ्याबरोबर राहुलच्या घरी पत्रिका द्यायला येशील का? एकदा भेटून घे त्याला. या भावनाच्या प्रस्तावाचा मोह अवंतीला टाळता आला नाही. ठीक आहे ग भावना, त्याला एकदा भेटून घेईन, लग्नाच्या शुभेच्छा पण देईन, असं म्हणाली होती ती खरी. पण खरं तर तिला राहुलच्या बायकोला भेटायची तीव्र इच्छा झाली होती. तीही आपल्या एवढी सुंदर असेल का, की आपल्यापेक्षा सुंदर असेल? त्याला सूट करत असेल का ती? एका क्षणात असे अनेक विचार तिच्या मनात येऊन गेले. भावनासोबत ती राहुलच्या बिल्डिंगच्या पायऱ्या चढत होती तेव्हा तिच्या हृदयात धडधड होत होती. दादानी जर तेव्हा गडबड केली नसती तर आज हे माझं सासर असतं. बिल्डिंग घर साधं असलं म्हणून काय झालं? सुख महत्वाचं, प्रेम महत्वाचं. बेल वाजवली तेव्हा दरवाजा एका स्त्रीनेच उघडला. नैना, नैनाच ना तू? कशी आहेस ग? भावनाने तिला विचारलं. बरी आहे. म्हणजे ह्या दोघी एकमेकांना ओळखतात तर? अवी, ही नैना, राहुलची बायको. अवंतीने तिला न्याहाळून पाहिलं. नाकीडोळी चांगली होती, पण चेहरा सुकलेला होता. पदर खोचत ती आत गेली. सोफ्यावर बसत अवंतीने भावनाला विचारलं, तू आली होतीस या आधी राहुलच्या घरी? भावना म्हणाली, नाही ग, पहिल्यांदाच येते. रंग गेलेल्या भिंतीवरून नजर फिरवत भावना म्हणाली. पाणी घेऊन नैना बाहेर आली. राहुल घरी नाही आहे का? भावनाने विचारलं. आहेत, घरीच आहेत. सामान आणायला खाली गेले आहेत. तेवढ्यात आतून कोणीतरी वृद्ध बाई बाहेर आली. नजर तिरपी करत तिने नैनाला आत जायचा इशारा केला.
राहुलच्या आई भावना अवंतीकडे बघत म्हणाली, हां भावना ना ग, तू कशी आहेस? मार्केटमध्ये आपली भेट झाली होती ना? राहुल म्हणत होता तुझं लग्न ठरलंय. बसा ना हो, उभा का तुम्ही? हो हो काकू, माझ्या लग्नाची पत्रिकाच द्यायला आले होते. ए चहा आण 3 कप. त्यांनी तिथूनच ऑर्डर सोडली. लगबगीने नैना मळक्या कपातून चहा घेऊन आली. चहाचे कप जवळजवळ आपटतच ती जाऊ लागली. बाबांचं आंघोळीचं पाणी काढलंस आणि कपडे पण ठेव, रोज रोज तेच सांगावं लागतं, राहुलची आई बोलल्या. नैना निघून गेली. ए नैना वहिनी, शर्ट इस्त्री केलास का? कोणीतरी आतून विचारलं. तेवढ्यात राहुलची आई बोलू लागल्या, लग्नासाठी तुला शुभेच्छा. नोकरी बिकरी करतेस की नाही? चेहऱ्यावरून तर हुशार दिसतेस, नाहीतर आमचं हे सोंग गळ्यात धोंड पडले आमच्या, घरची कामं सुद्धा उरकत नाही. अवंतीकडे पाहत त्या पुढे म्हणाल्या, ही कोण? चाचरत चाचरत अवंती म्हणाली, मी अवंती सिनकर, आत्ताची प्रधान. नाव ऐकले कुठेतरी. अवंतीला वाटलं आता आपलं सगळं इंट्रोडक्शन द्यावे लागते की काय, पण नशिबाने त्या आठवून म्हणाल्या, हां आठवलं, मागे तुझंच तर स्थळ तुझा भाऊ घेऊन आला होता ना आमच्याकडे. आम्ही नकार दिला तेव्हा, पण आता वाटतं चूकच झाली आमची. त्या इतक्या सहजपणे बोलून गेल्या. अवंतीला तर भीतीच वाटली. नैनाने ऐकलं तर ती अस्वस्थ झाली. उगाच आपण इथे आलो असं तिला वाटून गेलं. राहुलला भेटायची इच्छा होती, पण आता तिला थांबवतही नव्हतं. बरं भावना, पत्रिका दे ना, मग निघूया आपण, अवंती म्हणाली. भावनाला सुद्धा तिथे थांबू नये असंच वाटत होतं. तिने पत्रिका त्यांच्या हातावर ठेवली आणि म्हणाली, सगळ्यांनी लग्नाला या. चहाचे कप आत ठेवायचे निमित्त करून भावना नैनाचा निरोप घ्यायला आत गेली. मागोमाग अवंती सुद्धा गेली. किचन अस्ताव्यस्त होतं. नैना भांडी घासत होती. हात पदराला पुसत ती उठली. बरं नैना, येतो आम्ही. राहुलला सांग आम्ही आलो होतो म्हणून, भावना म्हणाली. सॉरी, तुमची उठबस नीट झाली नाही, पण काय करू, या घरात श्वास घ्यायला पण फुरसत नसते. धुणं भांडी रांदी वाडा उष्टी काढा असं आहे या घरात. घरात दोन दोन बैल आहेत, माझे दीर, कामाचे कोणी नाहीत. सासरे रसिक छंदी आणि ही गजाक सासू सतत नजर ठेवून असतात माझ्यावर. म्हणून बाहेर येऊन बसले नाही. परक्यांसमोर घरच्यांबद्दल नैना असं काहीतरी बोलेल असं अवंतीला वाटलंच नाही. अवंती तिच्याकडे आश्चर्याने पाहतच राहिली. घराचे ते वातावरण पाहून तिच्या अंगावर काटा आला. अशा या घरात आपण राहू शकलो असतो? काही क्षणापूर्वी तिला नैनाची ईर्ष्या वाटत होती. आता ईर्ष्याची जागा कीव आणि सहानुभूतीने घेतली होती.
त्यावेळेस तिला आपल्या सुखी संसाराचा अभिमान वाटला. बरं झालं आपण या नरकात नाही पडलो ते, नाहीतर आपल्या आयुष्याला ग्रहण लागलं असतं. हळदी कुंकू लावता लावता नैनाने तिला विचारलं, मी आपल्याला ओळखलं नाही, याआधी पाहिलंही नाही. काय नाव आपलं? मी अवंती सिनकर. अवंतीचे नाव ऐकताच नैनाच्या हातून हळदी कुंकवाचा करंडा खाली पडला. तू अवंती? नैनाच्या डोळ्यात विजेसारखे निखारे होते. अगं तुझ्यामुळेच तर माझ्या आयुष्याला ग्रहण लागलं आहे. हे बिनकामी सासू सासरे सारखं तुझं नाव घेतात. म्हणतात त्या अवंती सिनकरचा भाऊ आमचे हातपाय जोडून म्हणत होता, माझ्या बहिणीला तुमची सून करून घ्या म्हणून, पण त्यावेळेस आम्हीच नकार दिला आणि तुझ्यासारखं धोंड आमच्या गळ्यात पडलं. आणि माझा नवरा माझ्याकडून बायकोचे सगळे सुख ओरपून घेतो, पण नाव सतत तुझंच असतं तोंडात. पदोपदी तुझ्याशी माझी तुलना करतो, मला कमी लेखतो. माझ्या संसाराला तर ग्रहण तूच लावले आणि आता काय घ्यायला आलीस इथे? नैना बडबडत होती. बाणालाही आश्चर्य वाटू लागलं आणि अवंतीचं तर डोकंच दुखू लागलं. पुढचं अवंतीला काही ऐकवेना, पण तिला एक गोष्ट पक्की कळून चुकली होती की हे नैनाचं फ्रस्ट्रेशन आहे. अशा वातावरणात अशा लोकांसोबत कोणाचंही मानसिक खच्चीकरण झालंच असतं. ती जिना उतरून भराभर खाली येत असतानाच तिला राहुल भेटला. अजून तो तसाच देखणा, सुंदर, सोज्वळ. त्याच्या रूपाकडे ती क्षणभर पाहतच राहिली आणि क्षणभर तिच्या मनामध्ये विचार आला, या देखणा चेहऱ्याची एवढी मोठी किंमत मोजावी लागली असती मला. अवंतीला पाहून राहुलला सुद्धा आश्चर्य वाटलं. कसा आहेस, काय करतोस हे सगळं विचारलंही नाही तिने. ती एवढंच म्हणाली, सॉरी म्हणायला आले होते, बाकी काही नाही, सॉरी. ती एवढेच पुटपुटली. पण ती सॉरी नक्की कुणासाठी होतं? राहुलसाठी, स्वतःसाठी की तिच्या लाडक्या दादासाठी? तिला दादाचे शब्द आठवत होते. त्या घरात अवंती नाही नांदू शकणार. ती माणसं बरोबर नाहीत. काही झालं तरी तिच्या आयुष्याला मी ग्रहण लागू देणार नाही. ती धावत पळत घरी आली. दादा ऑफिसला गेला होता. अवंती चातकासारखी दादाची वाट पाहत होती. संध्याकाळी दादा घरी आला तेव्हा अगदी दारातच तिने त्याला घट्ट मिठी मारली. दादाच्या कुशीत शिरून ती ढसाढसा रडू लागली. आज दादा नसता तर आयुष्यात ती काय गमावून बसली असती याची तिला आज पूर्ण कल्पना आली होती. त्यावेळेस अल्लड वयात अविचारीपणाने निर्णय घेतला असता तर आयुष्यभर तिला पश्चातापच करावा लागला असता. पण त्यावेळेस स्वतः वाईटपणा घेऊन दादाने तिच्या आयुष्याला लागणाऱ्या ग्रहणापासून तिला वाचवलं होतं. आणि कदाचित ते ग्रहण असं होतं जे कधीच संपलं नसतं. मित्रांनो, कथा आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.